ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. मागं तुम्ही पाहू शकता, हे रामफळाचं झाड आहे, पाहू शकता मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता किती मोठा रामफळ आहे, पाहू शकता किती मोठा रामफळ आहे मित्रांनो. तर असे हा रामफळाचा झाड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जो झाड आहे हा रामफळाचा झाड आहे मित्रांनो. आणि आपल्या हातात पाहू शकता तुम्ही किती मोठा असं रामफळ आहे ते पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता किती भारी दिसत आहे ते. तर आपण त्याला आता खाणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती मोठा रामफळ आहे, पाहू शकता किती असं किती भारी आहे, पाहू शकता. खूप छान लागतं मित्रांनो. असं पिकलेला रामफळ आहे ना, एकदम भारी असं खायला लागतं मित्रांनो. विचारू नका, एका रामफळ खाल्ल्याने असं वाटतं पोट भरलं असं वाटतं आपल्याला. लय गोड आहे मित्रांनो, खूप गोड असतो. सीताफळपेक्षा भारी असतो रामफळ, लय गोड असतो. रामफळमध्ये कमी प्रमाणात बिया असतात मित्रांनो, जास्त त्याला हे सफेद सफेद दिसायला हे सगळं असं लय भारी लागतो, गोड गोड लय गोड लागतो. सीताफळमध्ये जास्त बिया असतात आणि रामफळामध्ये थोडं कमी प्रमाणात असतात बिया. बिया असतात तर बिया असत नाही असं नाही, प्रत्येकमध्ये बिया असतात, पण याच्यात थोडं फरक असतो. याच्यात कमी असतात आणि सीताफळामध्ये जास्त असतात. आणि रामफळामध्ये हे उन्हाळ्यात खायला भेटतो आणि सीताफळ ते आपल्याला म्हणजे सरासरी हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात मिळते खायला. लय भारी असे, लय गोड वाटते, लय गोड आहे. पाहू शकता किती भारी दिसायला ते. अर्ध खाल्लं मित्रांनो, अजून एवढं बाकी अर्ध. लय मोठा रामफळ आहे.
पाहू शकता मित्रांनो, किती भारी रामफळ. मित्रांनो, अशा प्रकारे रामफळ, त्याच्यामुळे आपण शेतामध्ये एक दोन झाडं तरी लावले पाहिजे रामफळ आपल्याला, जेणेकरून खायला भेटेल मित्रांनो. तर प्रत्येकाने असं झाडं लावलं पाहिजे. फळं फळांचं कोणतेही असो, सीताफळ असो, रामफळ असो, पपई असो, केळी असो किंवा पेरू असो, असं एक दोन एक दोन असं बांधायला लावून दिलं पाहिजे. म्हणजे आपल्याला असं हे फळं प्रत्येक फळं जे आहे ते आपल्याला आपल्या शेतातच खायला मिळते मित्रांनो. असं पद्धतीने आपण लावून लागवड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण मित्रांनो, टाटा, बाय बाय.